जय भीम नमो बुद्धाय आपण जर अपडेट करायचं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवन अपडेट करा जय भीम जय भीम जय भीम अमरपाली बुद्ध विहार आणि या बुद्ध विहारातील सर्व उपासक उपासिका आणि बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचारांनी मार्गक्रमण करणारे सर्व अनुयायी आपण सगळेजण इथे एकत्रित आहोत आणि हा विषय आमच्यासाठी आमच्या अस्मितेचा विषय आहे जेव्हा तुम्ही आमच्या अस्मितेवर घाला घालता जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक म्हणजे आपण कोणाच्याही वाकड्यात अजिबात जात नाही पण आमच्या वाकड्यात कुणी गेला तर आम्ही त्याला सोडत पण नाही ते तिथेच खूप आणि त्यामुळे इथे कुठल्याही वेगवेगळ्या विचारांच्या किंवा काय घट संघटनांच्या टोप्या न ठेवता फक्त आणि फक्त अनुयायी म्हणून आपण सगळे एकत्रित जमलो आहोत हा लढा आपल्याला एका विहारासाठी नाही हा लढा आपल्याला प्रत्येक विहारासाठी लढायचा आहे कारण जिथे अजूनही बुद्धगयाचं विहार आणि तिथली समिती संघर्षरत आहे लढत आहे आणि तीच परिस्थिती म्हणजे जे दिल्लीत घडत आहे तेच गल्लीत घडते अशी आपल्यावर वेळ आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अत्यंत संघटितपणे एकत्रितपणे लढा लढणं जास्त गरजेचं आहे जसं आता दादांनी सांगितलं की ज्या माथेपुरीनं हे केलं त्याला बचाव पक्षाचे वकील वाचवण्यासाठी त्याच्या मनावर परिणाम झालाय तो मनोरुग्ण आहे वगैरे वगैरे असे युक्तिवाद आहेत तो जर मनोरुग्ण असता तर रस्त्यावर दगड मारला असता मनोरुग्ण असतात एखाद्या ठिकाणी कुठेही घुसू शकला असता मनोरुग्ण माणूस अजून कुठल्या वेगळ्या ठिकाणी घुसला असता तो नेमका विहारातच कसा काय घुसतो आणि त्याच्यावर मनोरुग्ण आहे तर कुठल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू होती त्याच्यावरती कोणता असं काय त्याचा मेंटलचा कोणता स्क्रू डीलर झाला होता आणि तुम्हाला वाटतंय त्याचा स्क्रू ढिला झालाय तर आमच्या ताब्यात आम्ही त्याचा स्क्रू काही करून देतो कारण <laughs> जे लोक ज्यांना असं वाटत की अरे हे फक्त बोलतात तर आम्ही बोलत नाही आम्ही करून दाखवतो या भागातल्या लोकप्रतिनिधी मग ते महापालिकेतले लोकप्रतिनिधी असतील किंवा ते विधानसभा मतदारसंघातले लोकप्रतिनिधी असतील या लोकप्रतिनिधींची सुद्धा ही जबाबदारी आहे की निव्वळ आणि निव्वळ तुम्हाला गरज पडल्यावर तुम्ही आमच्याकडे येण्यापेक्षा जेव्हा आम्हाला गरज पडते तेव्हा सुद्धा तुमची येणं ही जबाबदारी आहे आणि तुम्ही त्या सगळ्या गोष्टी ऐकून घेणं गरजेचं आहे यासाठी म्हणून आपण सगळे एकत्रित जमलेलो या विहारावर झालेल्या हल्ल्याचा तर आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोच करतो परंतु विहार कृती समिती आणि आपण सगळे जे काही ठरवाल त्यामध्ये अनुयायी म्हणून या चळवळीचा पाईक म्हणून आणि रस्त्यावर काम करणारी एक छोटीशी कार्यकर्ती म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आपण सगळे जे सांगाल जो आदेश द्याल तो आदेश एक कार्यकर्ता म्हणून पाळणे ही माझी भीमा अनुयायी म्हणून पाळणे ही माझी जबाबदारी असेल सगळ्यांनी जोरात एकदा

जाणीवपूर्वक धार्मिक विद्वेषातून कारण यांनी किती माथेपिन वगैरे शोधा वापरला असतो तरी जाणीवपूर्वक धार्मिक विद्वेषातून नासधूस करण्याचा तोडफोड करण्याचा प्रयत्न केला निषेधार्थ आज जो मोर्चा इथे निघालेला आहे त्या मोर्चाचे म्हणून इथे मी उपस्थित आहे पोलिसांनी यातली गंभीर कारवाई करावी अशी अपेक्षा आहे राजेश गुप्ता याला आत्ता तरी रोहित गुप्ता याला आत्ता जरी पोलीस कस्टडीमध्ये तो असेल तरी सुद्धा जर तो मेंटली अनफिट आहे तर अशा अनफिट माणसांना ठेवू नये इथे का उद्या तो कुणाचाही जीव घेईल मग त्याला सरळ येरवडा रुग्णालयामध्ये दाखल करून टाकावं त्याला इकडे बाहेर काढायची गरज नाहीये आणि जो जर तो, तो अनफिट नाहीये तर त्याच्यावर गंभीर गुन्हे का दाखल केले जाऊ नयेत जसं आता अनेकांनी सांगितलं त्या पद्धतीने अजूनही जर ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल झालेला नाहीये याचा अर्थ जाणीवपूर्वक त्याच्या पाठीमागे काही प्रेरकशक्ती काम करत आहेत त्या प्रेरकशक्तींचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे या परिसरामध्ये एवढी मोठी घटना घडून सुद्धा या परिसराचे आमदार यांनी येणं अपेक्षित होतं परंतु इथे आमदार अजूनही पोहोचले नाही मला याचा फार विशेष वाटते की खरंतर लोकप्रतिनिधींनी फार तातडीने इथे पोहोचून या सगळ्यांचे विचार आणि या सगळ्यांना दिलासा देणं शिवाय आरोपीच्या पाठीमागच्या ज्या प्रेरक शक्ती आहेत त्या संबंधाने पोलिसांशी बातचीत करणं हे स्थानिक आमदार टिंगरे यांचं काम आहे पण तरीही ते त्यांच्याकडून झालेलं नाही हे वाईट आहे आम्ही या सगळ्याच गोष्टींचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जसं मी म्हटलं की आम्रपाली वृद्धविहाराची प्रतिसमिती जे काही ठरवेल आवाज ना, ना, गटना गटना तु, तु, ने ने, त्या सगळ्यांमध्ये आम्हा सगळ्यांचा सारखाच सहभागी सोबत ही घटना फक्त आंबेडकर ही घटना काय आताच अशी घडत नाही अशी महाराष्ट्रात अनेक घटना घडतात तुम्ही महाराष्ट्रात अनेक घटना घडतात आणि त्या सगळ्या घटना करता महाराष्ट्रातलं ग्रह खातं नेमकं जागेल की झोपलेले असे प्रश्न सातत्याने निर्माण होता मी मगाशीच म्हटलं की हा नुसता विहारावरचा घाला नाही हा एकूण आंबेडकरी अनुयायांच्या अस्मितेवरचा घाला आहे सरकारने आम्हाला धरण्याची भूमिका घेऊ नये आणि गृह खात्याने सुद्धा याची गंभीर दखल घेत तातडीने नुसत्या ता माणूस नाही तर त्याच्यामागच्या सगळ्या प्रेरक शक्तींचा बंदोबस्त केला मॅडम मला असं बोलायचं